आहे चल भावा शहरात.
माझं नाव आहे दीपक. मी कोल्हापुरात आलोय. मला शहरात आणण्यासाठी तुमचे खूप खूप उपकार.
माझं नाव आहे विजय. मी कोल्हापूरचा शेतकरी. आपला नादच खोळा.
मी प्रणाली. मी शहरातली मुलगी.
मी हाय श्रुती. मी आहे मिस इंडिया.
मी ऋषिकेश, कोल्हापुरीचा पैलवान.
मी अथर्व, साताऱ्यातला, बैलगाडी शर्यत करतो.
मी आहे अनुश्री. मी शहरातली मुलगी. मी खूप गाण्यांमध्ये काम केलंय.
स्टार्ट.
ठीक आहे, माझं शर्ट.
मी हाय रेवती.
Three, go.
मी आहे शहरातली सुंदर.
स्टार्ट.
मी आहे नीता. कुठल्या पण रुद्र माझी.
मी आहे रामा. मी आहे गावातला पोरगा.
हा आमचा पहिला episode.
Like, share, subscribe.
हो, सेकंड एपिसोड.